इंद्रभवनमध्ये यापुढे उशिरा येणाऱ्यांची खैर नाही, कारवाईचा बडगा उगारावा लागेल असा सक्त इशारा पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला आहे.
महापालिकेत कार्यालयीन वेळेत उशिरा येणाऱ्या ब्याऐंशी कर्मचाऱ्यांना बुधवारी पकडण्यात आलं. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी महापालिकेतील लेट लतीफ यांच्यावर करडी नजर ठेवली आहे. कार्यालयात वेळेत येण्याच्या सक्त सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेत कार्यालयीन वेळेत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी येणं बंधनकारक आहे. मात्र काही कर्मचारी हे कब्बी आओ कब्बी जाओ असं वागतात. अशा लेट लतीफ कर्मचाऱ्यांवर महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी इशारा दिला आहे. बुधवारी महापालिका प्रवेशद्वारासमोरच उपायुक्त लोकरे यांनी येणाऱ्या कर्मचाऱ्यांची पाहणी केली. या दरम्यान ब्याऐंशी कर्मचारी हे कार्यालयीन वेळेत उशिरा आल्याचं निदर्शनास आलं. सकाळी पावणे दहा ते संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत महापालिकेची कार्यालयीन वेळ आहे. या कार्यालयीन वेळेतच सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणं बंधनकारक आहे. पाच दिवसांचा आठवडा आहे. यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत चांगल्या पद्धतीनं नियोजनपूर्वक आपली सेवा बजावावी असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केलं.